नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील वाकीपाडा पुलावर महामार्ग प्राधिकरण विभागाचा हलगर्जीपणामुळे भीषण अपघात घडल्याची घटना घडली असून युवकाचा जागीच मृत्यू झालाय. वाहन चालक आशिष अशोक वसावा, वय अंदाजे पस्तीस ते चाळीस, गुजरात राज्यातील बडोदा येथील रहिवासी असून दुचाकी क्रमांक जी जे शून्य सहा जे एन अडतीस शून्य एक या वाहनाने धुळेकडून सुरतकडे जात असताना वाकीपाडा येथील वाहतूक बंद असलेल्या पुलाच्या अलीकडे मातीच्या ढिगाऱ्याचा अंदाज न आल्याने दुचाकी हवेमध्ये दहा ते पंधरा फूट उंच उडून दुचाकीवर असलेले दोघंही रस्त्यावर आदळल्याने चालकाचा जागीच मृत्यू झाला असून सोबत असणारा इसम नयन वढेल, राहणार बडोदा, हा गंभीर जखमी असून व्यारा येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत असल्याची माहिती मिळाली आहे. नवापूर पोलिसांनी एकशे आठ चालक लाजरस गावित यांनी रुग्णवाहिकेतून सदर इसमाला उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे आणले होते. नवापूर शहरापासून काही अंतरावर सुरत धुळे महामार्गावर वाकीपाडा गावालगत वाहतूक बंद असलेल्या पुलावर महामार्ग प्रशासनाकडून वाहतूक बंदची सूचना फलक असताना त्याच मार्गावर सूचना फलक जवळच वेब्रिज असल्याने वाहन जाण्यासाठी एकेरी मार्ग काढल्याने हा अपघात घडला आहे. या अपघातात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी असो की चौपदरीकरण करत असलेले ठेकेदार यांचा हलगर्जीपणा उघड झाला आहे. अधिकारी आणि ठेकेदार यांच्या दुर्लक्षामुळे एक निर्दोष वाहन चालकाचा मृत्यू झाला असून याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार आणि महामार्ग प्रशासन अधिकारी असून याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे असे नागरिकांकडून बोलले जात आहे.
नवापूर शहरालगत असलेला वाकीपाडा पुलावर भीषण अपघातामध्ये एका मोटरसायकल चालकाचा मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं हे पाप, ज्यांनी रस्त्याला जे बॅरिकेड लावला पाहिजे होते किंवा अपघातस्थळ असल्यामुळे जर तुम्ही पुलाचं काम बंद केलेलं आहे, पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला ज्या उपाययोजना करायला पाहिजे त्या उपाययोजना केलेल्या दिसत नसल्यामुळे आज या युवकाचा इथे बळी गेलेला आहे. या युवकाच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर कारवाई झाली पाहिजे आणि यापुढे या राष्ट्रीय महामार्गाकडून जिथे जिथे दुभाजक किंवा रस्त्याचे जे साईड पट्टे आहेत त्यावर यांनी बोर्ड लावणे आवश्यक आहे. दिशा सूचक फलक असणे आवश्यक आहे. या दिशा सूचक फलक नसल्यामुळेच हा अपघात झालेला असून यांच्यावर आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे. आपण बघू शकतात हा माणूस या ढिगाऱ्यावरून कमीत कमी पंधरा ते वीस फूट वरती उंच कुदून याचा मृत्यू झालेला आहे. तर याला कारणीभूत राष्ट्रीय महामार्ग आहे, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. Mangesh Yewale, Navapur live news, Navapur.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.